भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ।
अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत आज डी एस पी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी डीप क्लीन ड्राईव्ह चं आयोजन केलेलं होतं. या डीप क्लीन ड्राईव्ह दरम्यान डिवायडरच्या कडेला असणारी माती उचलली, आजूबाजूचा वाढलेलं गवत देखील उचललं, गटरीमध्ये पडलेली जी माती आहे ती देखील काढण्यात आलेली आहे. तसेच दोन्ही साईडला असणारी अतिक्रमणे आपण काढलेली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत स्वच्छता अभियान हे दररोज राबवले जात आहे. माझी अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानमध्ये सहभागी व्हावं व या स्वच्छता अभियानाची सुरुवात आपण आपल्या घरातून देखील करू शकता. आपल्या घरात निर्माण होणारा जो कचरा आहे तो महापालिकेच्या घंटागाडीमध्येच आपण द्यावा, तो इतरत्र कुठे टाकू नये. महापालिकेच्या माध्यमातून, सी सी टी व्हीच्या माध्यमातून जे नागरिक रस्त्यावर कचरा फेकतील त्यांच्यावरती महापालिकेचं बारकाईने लक्ष आहे, त्यांना आम्ही दंड देखील आकारत आहोत. सर्वांना आव्हान आणि विनंती की या स्वच्छता अभियानाला आपण सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.